Khillar cow पशुखाद्य कराड भागामध्ये उपलब्ध केलेलं आहे. मलकापूरमध्ये आहे. पूर्ण लोकेशन काय येईल हे विचारूया त्यांना. हे नेमकं लोकेशन कुठं आहे हे?
हे आपला कोल्हापूरला जाणारा हायवे, हायवेपासून आपलं कराड मलकापूर लागते कृष्णा हॉस्पिटल.
हां,
कृष्णा हॉस्पिटलच्या ऑपोजिट साईडला झाडाखालचा वडापावपासून आतमध्ये आला की तुम्हाला हा ॲड्रेस सापडेल इथे.
आणि बाहेर आपण खिलारगावचा बॅनर लावूया की जेणेकरून जे कोणी आले की त्यांना कळेल की हे आहे इथेच आहे
हो चालेल की. हो, तिथून थोडंसं पुढं 500 मीटर आलं की लगेच सापडते.
सापडेल.
हो.
की जेणे कराड भागातून बरेच फोन आले मला की कराड भागात अवेलेबल करा पशुखाद्य. त्यासाठी आपण मलकापूरमध्ये संग्रामच्या ऑफिसमध्ये ठेवलेलं आहे.
साहेब, संग्रामच्या ऑफिसमध्ये ठेवलंय तुम्ही. हे लोकेशन जे आहे म्हणजे हायवेपासून एकदम जवळ आहे, म्हणजे असं आतमध्ये जास्त म्हणजे लोकांना शोधण्यासाठी शोधाय पण लागणार नाही, लगेच इथं अवेलेबल होऊन जाते.
हां
तो झाडाखालचा वडापाव आहे, त्याला जरी विचारलं तर तो ॲड्रेसवर पाठवल.
हां हां
बाहेर जो वडापाव आला आमच्या इथं तो फेमस आहे इथला गावातला झाडाखालचा वडापाव म्हणून.
हां,
ते ॲड्रेस प्रॉपर सांगेल तुम्हाला कुठे यायचं काय करायचं.
मलकापूरच्या त्या मग कृष्ण हॉस्पिटलच्या समोर.
कृष्णा हॉस्पिटल समोर अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर.
आणि कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझाच नंबर आहे 8655036590. या नंबरवर फोन करून इथं येऊन घेऊन जाऊ शकता. कराड भाग, बत्तीस शिराळ्या भाग, पाटण भागातले फोन येतील, आलेले आहेत ती लोक इथं येऊन घेऊन जातील.
काल घेऊन गेले.
ते गेले ना? कोण कोण गेलं?
काल काल्यातले एक मेंबर आहे त्यांनी नेलं. आज सकाळी ते निशांचे मालक आपले साहेब नितीन साहेब त्यांनी नेलं.
हां, वाघावचे नेलं त्याने.
हां, वाघावचे नेले नेले. सकाळी एक बॅग नेली त्यांनी. रिझल्ट बघतो म्हणलेत कसा आहे आणि कळवतो.
हा सरळ रस्ता कृष्णा हॉस्पिटलवरूनच आला सरळच आहे ना?
हॉस्पिटल Sir sir.
सरळ ह्या रस्त्याने पुढं कृष्णा हॉस्पिटल आहे. मंगलकृपा बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये ठेवलेले. कोणाला पाहिजे असेल कराड भागामध्ये त्यांना इथं भेटून जाईल. लेफ्ट साईडला कृष्णा सहकारी बँक, या साईडला कृष्णा हॉस्पिटल मलकापूर. मलकापूरमध्ये खिलार काऊचं पशुखाद्य उपलब्ध करून दिले.
तर त्या हॉस्पिटलपासून आपण सरळ जरासं पुढं आलो ना, तिथून लेफ्ट घ्यायचा, हा झाडाखालचा वडापाव.
तो ते झाडाखालचा वडापाव.
हा, इथून एक लेफ्ट घेतला की आपल्या सरळ इथनं खाली ती बिल्डिंग आहे का नाही सरळ पुढे, इथून आता 500 मीटरचं अंतर आहे, तिथंच आपला तो ऑफिस आहे आपलं तिथे.
हा,
एकदम सरळ सरळ रस्ता आहे, जास्त अंतर पण नाही, जास्त आत पण यायला लागत नाही.
म्हणजे झाडाखालच्या वडापाव पासून लेप घेतला की सरळ आत आहे.
वडापाव पासून आतमध्ये यायचं सरळ सरळ सरळ, हा सरळ. ही बिल्डिंग काय आपल्याला तिथून पण दिसते, त्यामुळे डायरेक्ट लोकेशन दिसते.
हा,
ह्या बिल्डिंग वरनं लगेच समजू शकते.
शेवटचीच बिल्डिंग आहे ना,
लास्ट बिल्डिंग, लास्ट लेफ्ट साईडलाच लास्टची बिल्डिंग.
म्हणजे हायवेवरून लेफ्ट घेतला की
सरळ खाली आलं ना कच्चा रस्त्याला शेवटची बिल्डिंग आहे.
लेफ्ट साईडची शेवटची बिल्डिंग.
हे इथं ऑफिस येते.
आणि ह्या ऑफिसमध्ये Khillar Cowचं पशुखाद्य ठेवलेलं आहे. कोणाला पाहिजे असेल या लोकेशनवरून घेऊन जावा.